नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मासवडी, masala vadi किंवा मोठी वडी असे बरेचसे नावं आहेत याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी आपल्याला इथे तीळ आणि खसखस भाजून घ्यायची आहे. तेल न टाकता असं आपण कोरडीच भाजून घेणार आहोत. तीळ छान तडतडेपर्यंत भाजून घ्यायचे आणि त्यानंतर तीळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
ह्याला थोडंसं थंड होऊ देऊयात आणि त्यानंतर आपण याला मिक्सरमधून काढणार आहोत. आता तीळ आणि खसखस भाजल्यानंतर इथे आपल्याला खोबरं भाजून घ्यायचे. खोबरंसुद्धा आपल्याला तेल न टाकता थोडंसं लालसर होईपर्यंत असंच परतून घ्यायचे. गॅसची फ्लेम इथे लोवरतीच ठेवायची आहे, कारण खोबरं लवकर लाल होतं. तर इथे बघा खोबरं पण भाजून तयार आहे. तर जे आपले कोरडं जे जिन्नस आहेत ते सगळे आपल्याला वेगळे ठेवायचे. आता त्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकले, बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. तुम्ही हवं तर कांदा उभा सुद्धा कट करून घेऊ शकता. आणि 5 ते 7 एवढ्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि कांदा सुद्धा हलकासा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कांदा छान भाजलाय. गॅसची फ्लेम बंद करूया आणि सुरुवातीला जेवढे कोरडे जिन्नस आहेत ते आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. माझ्याकडून थोडंसं जास्त फिरल्या गेलं, तुम्ही थोडंसं बंद चालू बंद चालू करून फिरवा, व्यवस्थित टेक्स्चर येईल त्याला. आणि हो, हे सगळं जे वाटण मसाला आहे ते आपल्याला पाणी न टाकता बनवायचं आहे. त्यानंतर कांदा टाकायचा, लसण टाकायचा, थोडासा काळा मसाला, लाल तिखट, थोडीशी हळद आणि कोथिंबीर टाकायची आहे. आणि या स्टेजला सुद्धा पाणी बिलकुल ॲड नाही करायचं, जेवढं कांद्याने आणि लसणाने मॉइश्चर येईल तेवढंच ठेवायचं आहे आपल्याला. आणि चवीपुरतं मीठसुद्धा घालायचे, मी विसरले होते, नंतर ॲड केलं आणि पुन्हा एकदा मी ते मिक्सरला फिरवून घेतलं. चला तर आपला मासवडीसाठी लागणारा मसाला बनवून तयार आहे. तर याला आता साईडला ठेवून देऊयात आणि बेसन बनवून घेऊयात. तर इथे मी साधारणतः 2 ते 3 मोठे चमचे एवढं तेल घातले. तेल छान तापलं की त्यामध्ये जिरे, थोडासा लसण टाकलाय. तुम्ही हवं तर बारीक मिरची कुटून सुद्धा टाकू शकता, पण प्रत्येक घरची थोडीफार पद्धत बनवायची वेगळी असते. त्यानंतर हळद आणि थोडंसं लाल तिखट आणि ज्या कपाने किंवा वाटीने मेजर करून तुम्ही बेसन घेणार आहात, समजा तुम्ही 2 वाटी बेसन घेणार आहात तर 1.5 वाटीच पाणी घ्या, कारण एरवी आपण जे रेग्युलर बेसन बनवतो त्यापेक्षा हे बेसन बरंच वेगळं असतं, खूप घट्ट बनवावं लागतं, त्यामुळे बेसनापेक्षा पाण्याची क्वांटिटी कमीच ठेवा. आता ह्याला एकदा एक छान उकळी आली की त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करायची आणि अशा पद्धतीने चाळून बेसन टाकायचं, जेणेकरून गुठळ्या होणार नाही. तर थोडंसं चाळायचं आणि त्यानंतर विस्करच्या साहाय्याने किंवा रवी वगैरे असेल त्याने मिक्स करून घ्यायचं. बेसन मिक्स करून झालं की परत दुसरी बॅच जी आहे ती चाळायची, परत मिक्स करायचं. अशाच पद्धतीने जेवढं बेसन तुम्ही ॲड करणार ते
आहात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि बेसन एकदा व्यवस्थित आपलं हटून झालं घट्टसर की थोडंसं झाकण ठेवायचं साधारणतः 5 मिनिटे, जेणेकरून जे बेसन पीठ आहे ते छान शिजल्या जाईल. तर बघा अशा पद्धतीचं घट्ट बेसन आपल्याला मासवडीसाठी बनवून घ्यायचं आहे. तर आता इथे मी याला झाकण ठेवून 5 मिनिटं ठेवणार आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम ऑफ करायची आणि गरम गरमच आपल्याला याला वडीसाठी थापून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे पोळीपाट लागणार आहे, साईडलाच पाणी घ्यायचं लावण्यासाठी आणि एक सुती कपडा घ्यायचा ओला करून.
आणि हा कपडा पोळीपाटावर टाकायचा आणि जे गरम गरम बेसन आहे ते लगेचच थापायला घ्यायचं, कारण थंड झाल्यावर ते थापल्या जात नाही. आणि एकदाच आपण सुरुवातीचं काढून घेतलं की त्यानंतर परत बेसन झाकून ठेवायचं, जेणेकरून ते तसंच गरम राहावं. आणि हाताला पाणी लावून हळूहळू थापून घ्यायचं, कारण हे बरंच गरम असतं तर पोळतं ते हाताला. आणि थापत असताना आपल्याला ह्याला खूप जास्त पातळ असं नाही थापायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं. पाणी लावून हलक्या हाताने थापत जायचं हळूहळू. आता थापून झाल्यानंतर आतल्या साईडने जो आपण मसाला बनवून ठेवला आहे ते लावून घ्यायचा सगळीकडून आणि त्यानंतर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आणि थोडंसं दाबून घ्यायचं. तर पहिली आपली ही एक मोठी वडी बनून तयार आहे. तर थोडंसं थंड होऊ देऊयात, तोपर्यंत दुसरी बनवून घेऊयात. आणि बघा आता कट करताना साधारणतः 1-1 इंच एवढा गॅप ठेवला आहे मी आणि वड्या कट करून घेतल्या तर ह्या तुटत नाही आहेत, व्यवस्थित कट होत आहेत, इथे तुम्ही बघू शकता. आणि ह्या वड्यांसोबत सर्व करण्यासाठी मी मस्त झणझणीत अशी आमटीसुद्धा बनवली होती. त्याची रेसिपी मी पुढच्या कुठल्या एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल. तशी खूप सोपी आमटी आहे जी आपण नेहमी बनवतो तशीच. तर बघा इथे मस्त आपली प्लेट बनून तयार आहे. पण माझी आजी यामध्ये एक तिची एक स्वतःची रेसिपी आहे, थोडासा मसाला लावून ती परत वड्यांना तेलामध्ये परतून घेते. आणि त्यानंतर आमच्याकडे बघा कशा पद्धतीने हे ताट सर्व करतात ते मी तुम्हाला इथे दाखवले. मस्त सपक वरण भात, मासवड्या, झणझणीत आमटी आणि भाकरी. तर तुमच्याकडे कशा वड्या बनवतात, त्याला मसाल्यात परततात की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल किंवा तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.